नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता एका मृगजळावर. कवितेचे शीर्षक आहे मृगजळ. तू म्हणतेस साथ सोडलीस माझी, तू म्हणतेस साथ सोडलीस माझी, दुसऱ्या गावी तू नाती नव्याने जोडलीस तुझी. मग पापणी मिटली तरी डोळ्यांसमोर कशी येतेस? मग पापणी मिटली तरी डोळ्यांसमोर कशी येतेस? दूर असतानाही इतकी जवळ कशी वाटतेस? काय खरं काय खोटं तूच सांग, भास पण कोणता? काय खरं काय खोटं तूच सांग, भास पण कोणता? तुझ्या सोबत असण्याचा की तो निसटून जाण्याचा? अर्थ काय समजू मी तुझ्या डोळ्यातल्या आसवांचा? अर्थ काय समजू मी तुझ्या डोळ्यातल्या आसवांचा? रोज माझ्याच वाटेवर वळणाऱ्या तुझ्या पावलांचा. काय असेल प्रेम की केवळ एक मृगजळ, केवळ एक मृगजळ. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.